आदेश. श्री स्वामी समर्थ माऊली, कुलस्वामिनी माता माऊली, जगदंबा माता माऊली, रेणुका माता माऊली, आदि आदिशक्ती माता माऊली यांना कोटी कोटी वंदन. आदेश. मोठे गुरुजी, ममताई माऊली, आपले गुरु माऊली, गुरु गुरुमाई पारायणताई माऊली ह्यांना खूप खूप त्रिवार वंदन. माझे नाव दीपाली सनी शिंदे. मला आश्रमात येऊन आठ वर्षे झाली. स्वप्नीलनाथ मामा यांच्या यांच्यातर्फे मला नाथ आश्रमाशी जोडले गेले. गुरुजींचे आपल्याला सर्वांना नेहमी लाख मोलाचे मार्गदर्शन मिळते. गुरुजी जे काय आपल्याला सांगतात, जे काय आपण मनापासून फॉलो केले तर याची प्रचिती एक हजार टक्के येतेच. याचा आम्हाला आणि आमच्या स्वप्नीलनाथ मामा यांच्या परिवाराला सुद्धा अनुभव आहे. आश्रमात आल्यानंतर मला असा अनुभव आला की म्हणजे चार ते पाच वर्ष मी रूमच्या शोधामध्ये होते. म्हणजे मी काही ना काही मला अडचणी जायच्या. रूम बघायला गेले तर काही ना काही कुठे ना कुठे मला अडचण यायची. तर गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने मला वावळ इथे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे श्री चैतन्य गोरक्षनाथांचं मंदिर आहे, तिथे आम्ही सहकुटुंब सहपरिवार आशीर्वाद घेतला आणि गुरुमाऊलींनी जे काही आम्हाला सांगितले ते म्हणजे परि म्हणजे मनापासून आणि अगदी श्रद्धेने केले. आमच्या मनातील इच्छा प्रकट करून ज्वालाधुनीमध्ये आम्ही अर्पण केल्या आणि तिथून आल्यानंतर मला एक महिन्याच्या आता चौदा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी लोधा कन्स्ट्रक्शनमध्ये आमची वास्तू झाली. याचा मला खूप मोठा आश्रमाचा म्हणजे गुरुजींकडे आल्यावर खूप मोठा अनुभव आहे. याचे सर्व श्रेय गुरुमाऊलींना, ते निमित्त पात्र फक्त आम्ही असतो आणि जी काय माऊली आपल्याला सेवा देतात आश्रमात संधी करण्याची, हे ते फक्त गुरुमाऊलीच आहे. गुरुमाऊलींना त्रिवार वंदन. सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दत्त जयंतीच्या या दिवशी आम्हाला वास्तूची चावी मिळाली. आम्हाला याचा खूप आनंद झाला. जे काय आहे ते फक्त गुरुमाऊलीमुळेच आहे. मी माझा अनुभव अजून एक सांगू इच्छिते. जे आपले गुरुमाऊली दर गुरुवारी नाथ उपासना घेतात, मला तरी असं वाटतं की आपल्या प्रश्नांची उत्तरे तिथेच मिळतात. म्हणून सगळ्यांनी आपण नाथ उपासना अटेंड करून आणि तन्मय दादा म्हणजे साडेचार वर्षाचं म्हणजे असल्यापासून गुरुजींकडे नाथ उपासना अटेंड कर म्हणजे जातो आणि त्याच्यामध्ये एवढे बदल झाले आहेत की म्हणजे त्याला पहिला खूप राग यायचा, चिडचिड करायचा, कोणाचं म्हणजे ऐकत नव्हता. पण नाथ उपासनेला जाऊन त्याच्यामध्ये खूप काही बदल झाला आहे. स्तोत्र, मंत्र म्हणजे बोलायला शिकत आहे. काय म्हणजे त्याचे मंत्र म्हणा, गोरक्षनाथांचा मंत्र पाठ झालेला आहे. हे सगळं फक्त गुरुमाऊलींमुळेच हे घडू शकते. गुरुमाऊली आपले सर्व नाथ बालकांना म्हणजे खूप म्हणजे चांगले मंत्र स्तोत्र घेऊन त्यांचं भवितव्य घडवतात. गुरुमाऊली म्हणजे आपल्याला सर्व नाथ बालकांना जे काय म्हणजे आध्यात्मिक ज्ञान देतात ते मुलं सगळे फॉलो करतात. भरपूर म्हणजे मुलांमध्ये बदल घडत असतो आणि याच्यापेक्षा तर कोणतीच गोष्ट मोठी असू शकत नाही आजच्या युगामध्ये. ओम नमनाथ गुरुजी आदेश आदेश आदेश.